आरोग्य. प्रगत राष्ट्रांच्या तुलनेत आपल्या देशात शासनाकडून आरोग्यावर खूप कमी खर्च होतो. चांगले आरोग्य हा प्रत्येक भारतीयाचा अधिकार आहे. मात्र राजकीय व्यवस्थेकडून आरोग्य सेवांसंदर्भात काहीसे दुर्लक्ष केले जाते. आपण सर्वांनी लोक चळवळीच्या माध्यमातून योग्य ध्येय धोरण आखण्यासाठी शासनाकडे आग्रह केला पाहिजे. जय हिंदच्या आरोग्य चळवळीद्वारे कॅच देम यंग अंतर्गत शाळकरी मुलांमधील घातक आजार व व्यसनाधीनतेबद्दल प्रशिक्षण देऊन जागृती निर्माण करण्यात येईल. दुसऱ्या बाजूला आजार होऊच नये यासाठी आरोग्यमित्र संकल्पनेच्या माध्यमातून दैनंदिन जीवनात घ्यावयाच्या काळजीबाबत मार्गदर्शन केलं जाईल. जय हिंद लोक चळवळ आरोग्य विभागाच्या वतीनं दरवर्षी संपूर्ण महाराष्ट्रात नागरिकांच्या चांगल्या आरोग्यासाठी वेळोवेळी विविध आरोग्य शिबिरं राबवली जातात. आहार व्यवस्थापनापासून ते जीवनशैलीपर्यंत सर्वच बाबतीत मार्गदर्शन केलं जातं. तसेच वेळोवेळी आरोग्य शिबिरांचं आयोजन करून हेल्थ कार्ड देखील बनवलं जातं. त्यामध्ये त्यांची सर्वांगीण आरोग्य तपासणी केली जाते. काही आजार असल्यास मार्गदर्शन करून त्यांना योग्य ठिकाणी उपचार उपलब्ध करून दिले जातात. एक चांगले सुदृढ राष्ट्र घडवण्यासाठी जय हिंद सदैव कटिबद्ध आहे. भारताला बलशाली, प्रगत, सर्वांना न्याय देणारे आणि आनंदी राष्ट्र बनवणं ही जय हिंद लोक चळवळचं स्वप्न आहे. आपलं शिक्षण, नोकरी, व्यवसाय सगळं सांभाळून आपणही समाजासाठी भरीव योगदान देऊ शकतो. आपल्या व्यक्तिमत्व विकासासोबतच सुदृढ लोकशाही घडविण्याचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी पुढाकार घेऊया. चला, जय हिंद लोक चळवळीच्या कार्यात सहभागी होऊया. जय हिंद.